जुन्नर तालुक्यात बिबट्यांच्या हल्ल्यांची समस्या अत्यंत गंभीर व ज्वलंत बनल्यामुळे जुन्नर वन विभागाच्या कार्यक्षेत्रात जेरबंदी करण्यात आलेले दहा बिबट प्राणी जामनगर येथील निवारा केंद्रात आज पाठवण्यात आले असले बाबत श्री अमोल सातपुते उपवनसंरक्षक जुन्नर यांनी सांगितले जगातील सर्वात मोठे प्राणी संग्रहालय आणि प्राणी पुनर्वसन केंद्र असलेल्या जामनगर मधील वनतारा प्राणी संग्रहालयात जुन्नर तालुक्यातील माणिकडोह येथून चार मादी व सहा नर असे एकूण दहा बिबटे स्थलांतर करण्यास केंद्रीय संग्रहालय प्राधिकरण दिल्ली यांनी मान्यता दिली होती हे बिबटे तीन महाकाय वातानुकूलित अॅम्ब्युलन्स नेण्यात येत असून एका वातानुकूलित ॲम्ब्युलन्समध्ये पाच बिबट वाहून नेण्याची क्षमता असून दोन अॅम्बुलन्समध्ये दहा बिबटे तर एक अँब्युलन्स ही अति तातडीच्या मदतीसाठी सोबत असणार आहे जुन्नर तालुक्यातील माणिकडोह हो, येथे या तीन ॲम्ब्युलन्स आज सकाळी पोहोचल्या सोबत गुजरात येथील झू मॅनेजर पशुवैद्यकीय अधिकारी व तेवीस मॅनेजमेंट टीमचे सदस्य पोहोचले व माणिकडोह हो वन विभाग जुन्नरचे पंधरा अधिकारी कर्मचारी यांच्या मदतीने आज लगेचच दिवसभरात दहा बिबटे गुजरातमधून आणलेल्या पिंजऱ्यात दिवसभरात चढवण्यात आले श्री अमोल सातपुते उपवनसंरक्षक संरक्षक जुन्नर श्री अमित भिसे सहाय्यक वनसंरक्षक जुन्नर श्री प्रदीप चव्हाण वनपरिक्षेत्र अधिकारी जुन्नर व माणिक डोह पशुवैद्यकीय अधिकारी यांच्या उपस्थितीत हे दहा बिबटे पिंजऱ्या सुरक्षित दखल घेऊन सोडण्यात आले आज या बिबट्यांची पाठवणी करण्यात आली आहे बिबट्यांना घेऊन जाण्यासाठी पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांसह वीस ते पंचवीस जणांचे गुजरातचे पथक अँब्युलन्स सोबत असणार आहे हॅड्रॉलिक पद्धतीने दरवाजे उचलण्याची सोय या महाकाय अँब्युलन्समध्ये असल्याने हे सर्व बिबट सुरक्षितपणे अॅम्बुलन्समध्ये चढवले गेले जुन्नर ते जामनगर हा प्रवास लांबचा असल्याने अँब्युलन्समध्ये बिघाड झाल्यास व अन्य समस्या उद्भवल्यास ब्रेकडाऊन व्हॅन ही मदतीला देण्यात आली आहे पाठवणी करण्यात येणाऱ्या बिबट्यांची वैद्यकीय तपासणी करून त्यांना अॅम्ब्युलन्समध्ये दाखल केली गेले त्यानंतर ही वाहने जामनगरकडे रवाना करण्यात आल्याचे उपवन संरक्षक जुन्नर यांनी सांगितले जुन्नर वन विभागाचे येथील मानव बिबट संघर्ष हाताळण्यासाठी उचललेले हे महत्वपूर्ण पाऊल आहे